जिल्ह्यापर्यंत राहिलेलं नाहीये, तुमचं नाव महाराष्ट्रामध्ये गाजतंय. अनेक मंत्री येत आहेत, हेलिकॉप्टर घिरट्या घालताय. याला कसा थांबवता येईल याच्यासाठी प्रचंड प्रयत्न केला जातोय. पण जोपर्यंत माझ्या या माता भगिनी, लाडक्या भगिनी आणि हा तरुण बांधव, शेतकरी बांधव, या शहरवासीय किशोर अप्पाच्या पाठीशी आहे, तोपर्यंत या महाराष्ट्रातल्या विरोधकांना हा किशोर अप्पा कधी घाबरणार नाही. आणि या पाचोरा शहरातल्या या तमाम माता भगिनींनी, तरुणांनी, या मतदारसंघातल्या आम जनतेने या पाचोरा शहरामध्ये असा इतिहास केला की हा पाचोरा मतदारसंघ कधी तिसऱ्यांदा निवडून द्यायचा नाही. तुम्ही मला तिसऱ्यांदा निवडून देऊन या पाचोरा मतदारसंघामध्ये इतिहास केला. बरं, तो असा तसा इतिहास केला नाही, तब्बल 40,000च्या फरकाने तुम्ही किशोर अप्पाला निवडून दिलं आणि त्या 40,000मध्ये 25% वाटा कुणाचा असेल, तब्बल 10,000 मतांचं मताधिक्य माझ्या या पाचोरा शहराने दिलं. त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन. अरे, एवढी साथ असल्यावर, एवढा जनसमुदाय असल्यावर आज इथं संध्याकाळी मानसिंगा ग्राउंडवर सभा झाली. तुम्ही एवढी गर्दी तर त्या सुमितच्या गणपतीला करता. तो सुमित दरवर्षी गणपती लावतो ना, त्याच्यापेक्षा यांच्या सभेपेक्षा जास्त गर्दी होती. आणि इथे पाहिल्यानंतर खरंच तुम्हाला नतमस्तक होतो. तुम्ही माझा आज समाधानी करून टाकला. आजच विजयावर शिक्कामोर्तब करून टाकला. याचं एकमेव कारण या किशोर अप्पांनी या शहरासाठी केलेला विकास, या मतदारसंघासाठी केलेला विकास. या शहरातल्या प्रत्येक माता भगिनी बांधव, कोणाचंही दुःख असेल, सुख असेल, त्या प्रत्येकासाठी धावून येणारा मी आणि माझा कार्यकर्ता. यांना विकासावर बोलण्याची काही चालनाच नाही. हे विकासावर काहीच बोलू शकत नाही. यांच्याजवळ एकच विकास आहे, तो म्हणजे तुम्ही घालवलेला विकास. या बाजूच्या कोपऱ्याला जातो ना कुठतरी. हे विकासावर बोलत नाही. इतलं लेट करायला लागला तुमले.
अरे इतका विकास, इतका विकास, पण तो एक विकास तुमच्या कृष्णापुरीला इतका भकास करायचा प्रयत्न करतोय. तुम्हाला विचार करायचा आहे. एक जण ते बी झालं बाहेर गाव घर इथला किडा पाडा. अरे हा इतक्या गुन्ह्या गोविंदाने नांदणार हे गाव, हे शहर, ही कृष्णापुरी अरे माळी असो, मराठा असो, साळी असो, बारा बलोतीदार असो, एकमेकांच्या हाताला हात घेऊन चालणारा हा माझा कृष्णापुरीचा परिसर आहे, हा माझा समाज आहे. दररोज काहीतरी किडा पाडतो सर, तो किडाच पण तुला मला दिन दोन चारदा फोन येतो, या माळी समाजना तिकडे मतदान करणार नाहीये. अहो प्रदीप सर हलका पाटील आहे. मी जे काही म्हटलं हा किडा पाडणारा हाऊच अशी त्याने अशी परिस्थिती इथं केली. 5 वर्ष तो नगरसेवक राहिला, एक काम केलं नाही. अरे इतक्या गुन्हा मी पाहिलं. इथं आमचे माजी नगरसेवक अशोक अक्का कैलासवासी, RK अण्णा कैलासवासी, अरे या दोघेही माळी असेल मराठा असेल, इतक्या गुन्ह्या गोविंदाने या नगरपालिकेमध्ये त्यांनी काम केलेलं आहे, इथं नाव कमवलेलं आहे. माळी मराठा समाजाला जातीपातीच्या राजकारणामध्ये न आणता सगळ्यांना एकत्रित आणून आणि या समाजाचं, या परिसराचं काम करण्याचा प्रयत्न या लोकांनी केलेला आहे. पण तुम्ही काय करता? अरे जनतेची सेवा करा. जनतेने जर का तुम्हाला स्वीकारलं तर मी अभिमानाने तुम्हाला स्वीकारेल, पण ही गुन्ह्या गोविंदाने मोलमजुरी करणाऱ्या जनतेला, या तरुणांना अशा दिशाहीन करण्याचा प्रयत्न केला तर ही जनता तुम्हाला कधीही स्वीकारू शकत नाही. हे माझं चॅलेंज आहे. म्हणून माता भगिनीनो, सर्व समाज बांधवांनो, इथे जातीपातीचा धर्माचं राजकारण मी या शहरामध्ये कधी येऊ दिलं नाही. या शहराला विकासाच्या प्रगतीच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न या किशोरप्पांनी गेल्या 25 वर्षापासून केला आहे. अरे इथं जातीपाती सोडा, मी हिंदू आणि मुसलमानांमध्ये सुद्धा कधी दंगा होणार नाही याची काळजी घेतलेली आहे. कारण याचं मला माहिती आहे की एकदा जर का दंगा झाला ना तर माझ्या घरातला शिक्षण घेणारा पोरगा, शिकलेला विद्यार्थी की जो नोकरीची आशा धरून बसलाय, जो पोलीस खात्यात जातोय, जो आर्मी मिलिटरीमध्ये जातोय, नोकरी धंदा शोधतोय, पण जर का एक नाईट झाला आणि एखाद्या गरीबाचं पोरग जर का अटकलं ना, त्याचं आयुष्य बर्बाद होत आहे.
पण यांनी दुसरे धंदे करायचे. हे शहर कसं पेटेल, या शहराची या विकासापासून दिशा कशी बदलेल, हा प्रयत्न अनेक लोक या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतात. अरे, माझी या सगळ्या विरोधकांना, खास करून भारतीय जनता पक्षाच्या लोकप्रतिनिधींना, पदाधिकाऱ्यांना माझं आव्हान आहे, अरे या, एका व्यासपीठावर या. मी काय केलं ते तुम्हाला सांगतो आणि तुम्ही काय केलं ते सांगा. हिंमत असेल तर या एका व्यासपीठावर. काय परिस्थिती होती या शहराची? भगिनींनो आणि बांधवांनो, मी गेल्या 10 वर्षापासून या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून पाहतोय. यांचं नाव घेण्याची सुद्धा माझी इच्छा नाही आहे, इतकी विकास कामं मी या ठिकाणी केली आहे. यांनी अनेकांनी पछाडण्याचा मला प्रयत्न केला, घेरण्याचा प्रयत्न केला. अरे पण तुमच्यासारखी मायबाप जनता या किशोर आप्पाच्या पाठीशी राहिल्यावर असे कित्येक आले ना तरी यांना धोबी पछाड दिल्याशिवाय राहणार नाही. याचं कारण ही जनता या किशोर आप्पाच्या सोबत आहे, ही जनता या शिवसेनेच्या सोबत आहे. या 10 वर्षामध्ये अनेक विकासाची कामं या पाचोरा शहरामध्ये केली. या पाचोरा शहर, त्यातल्या त्यात खास करून आमची कृष्णापूर, बाहेरपुरा हे ग्रामीण एका शहरी आहे हे आम्हाला माहित नव्हतं. इथे कुठल्याही प्रकारची सुविधा नव्हती. पण इथे आम्ही अनेक प्रकारचे सगळे रस्ते कॉन्क्रिटीकरण केले. रवी भाऊनी पुलाचा उल्लेख केला. या ठिकाणी आपण कोंडवाडा गल्लीतला एक पूल केला, हा आपला कृष्णापुरीचा पूल केला, स्मशानभूमीचा पूल केला. या शहराला 100% कॉन्क्रिटीकरण केलं. जे आमचं सगळ्यांचं दैवत आहे प्रभू रामचंद्राचं मंदिर, अरे तिथं 17 करोड रुपयाचा निधी डेव्हलपमेंटसाठी किशोरप्पांनी केला. तिथे आम्हाला जायला जागा नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकापासून थेट मंदिरामध्ये जाण्याकरता 5 करोड रुपयाचा पूल आपण त्या ठिकाणी मंजूर केला. माझ्या डोळ्यासमोर आता एकच विषय आहे, तो म्हणजे पाणी पुरवठ्याचा. पण जेव्हा 2007 मध्ये भगिनींनो इथं पाणी पुरवठ्याची योजना मंजूर झाली, 10 वर्ष तिच्याकडे कोणी ढुंकून पाहिले नाही. मी 14 मध्ये आमदार झालो आणि 2017 मध्ये त्या योजनेला चालना देण्याचं काम केलं. पण तेव्हाच पॉप्युलेशन आमचं होतं 25,000 आणि आताचं पॉप्युलेशन आहे 1.25 लाख. त्याच्यामुळे मी कितीही प्रयत्न केला तरी पाणी पाजू शकत नाही हे लक्षात आल्याच्या नंतर 65 करोड रुपये या तमाम पाचोरा शहरवासियांसाठी आपण मंजूर केले. त्याचं काम आता त्या ठिकाणी जाऊन या, काम चालू आहे. फिल्ट्रेशन प्लांटचं काम चालू आहे. मोठी पाईपलाईन आपण त्या ठिकाणाहून आणतोय. मी आपल्याला खात्री देतो, इथं सुनीताने सांगितलं ना की हिला पाणीवाली बाई, मी आपल्याला खात्री देतो, फक्त वर्षभर थांब, एक वर्षानंतर तू जो शब्द दिलाय ना, तो शब्द 100% ताईंनो, माऊलींनो, माई भगिनींनो, तो शब्द खरोच खरा.